पुरमवार कार्य सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेले सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, या भागाचे लोकसभेचे नांदेड जिल्ह्याचे प्रभारी भारतीय जनता पार्टीचे नेते व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेबांचा आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अतिशय एक मोठा नेता, या भागाचा लोकनेता म्हणून त्यांची जी ख्याती आहे, त्यांनी ही कार्यक्रम आयोजित केला आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. खरंच मी आता नांदेड आमचं उत्तरला पण बघायलो, दक्षिणला पाहायलो, कुंडलवाडीला परवाच गेलो होतो, बिलोलीला गेलो होतो. प्रचंड असा प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना म्हणजे जनतेचा प्रतिसाद आहे. आणि अशोकरावजी चव्हाण साहेब आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांची जी टीम आज भारतीय जनता पक्षामध्ये येऊन काम करत आहे, निश्चितच विरोधक अफवा करत आहेत की खूप टफ आहे, खूप टफ आहे, पण टफ काहीच नाही. फक्त तुम्ही लीड बघा, लाखाच्या लाखोच्या म्हणजे मताधिक्याने लीड येणार आहे प्रतापरावजी पाटील चिखलीकरांची. की फक्त हे अफवा आहे. ते TV9चा रिपोर्ट बनायले जाऊ, ते रिपोर्ट सगळं फेल होणार आहे. कारण की आपले आता तर बाहेरचे आपले नेते मंडळी आता बाहेर निघलेले आहेत. आणि निश्चित जसं 400 पार मोदी साहेबांचं जसं काम आहे, तसंच महाराष्ट्रात महायुतीचं आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं, अजितदादा सारखे मातब्बर नेते आज एक आपले मोदी साहेबांच्या नेतृत्वात आज भारतीय जनता पार्टीत येत आहेत, म्हणजे काम करत आहेत. उगाच ते येत नाहीत की त्यांचं जे देशाला जे शेतकरी असो, वंचित, शोषित, पीडित समाज असो, SC, ST, OBC असो, फक्त ते अफवा करत आहेत संविधान धोक्यात आहे, संविधान बदलणार आहे. अहो, परवाच फडणवीस साहेबांनी सांगितले की संविधान बदलायचा प्रश्नच येत नाही, असं होऊ शकत नाही. फक्त त्यांच्याकडे काही मुद्दे राहिले नाहीत म्हणून काहीतरी दिशाभूल करायची. निश्चित आज एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे सामाजिक न्याय खाता आहे. निश्चित सामाजिक न्याय खात्याच्या माध्यमातून SC, ST, OBC समाजाला अतिशय त्यांनी चांगल्या योजना आज ते मंजूर करत आहेत. SC, ST, OBC समाजातले चांगले उद्योजक व्हावे, बचत गटाच्या माध्यमातून भयंकर त्यांनी योजना बचत गटाला देत आहेत. म्हणजे एवढं एकनाथरावजी शिंदे साहेब गोरगरिबाचा विचार करणारे एक सामान्य शाखा प्रमुख ते आज महाराष्ट्राचे एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. त्याप्रमाणेच आम्ही शिंदे गटाचे सर्व नांदेड जिल्ह्याचे पदाधिकारी निश्चित प्रतापरावजी पाटील चिखलीकरांना त्या विजयामध्ये आमचा पण एक सिंहाचा वाटा राहील आणि प्रतापरावजी पाटील चिखलीकर निश्चित 100% म्हणजे 2-3 लाखाच्या वरच मताधिक्याने निवडून येतील. या प्रसंगी मी आपणास ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हिंद.